Yani şartlar da nişan. Yağmurda şan var mı, nişan satayım. Yani şan satayım, sorumlu de satayım. Seni şikayet edeyim. Nişan gizli olan şan. Hatta yakamın azıcık kötü bir şansı değil. Nişan faydalanmasın. Ben şaritim, yağmurda gel. Saat, beynimden çarpsın, çarpsın, çarpsın. काम असून करायला सगळ्यांनी स्वागत हा जो वर्ग आहे या वर्गाचा प्रश्नाची सोडून करणं हे कुठल्याही राज्य जबाबदारी आणि ती जबाबदारी લક્ષા સતત સંધિ ઉપખ દુઃખાણી કઈ લાના સમીત અનંતકુમાર પાટિલ કાંઈ શ मी त्यांना जवळून याच वर्गामध्ये त्यांचं लक्ष केंद्रित केलं जादू अवकाळी असतील जवळ जाधू असतील असतील अन्य त्यांचे ज्येष्ठ सकाळी असतील त्यांनी आयुष्याचं आपलं मिशन या वर्गाच्या मांडणीसाठी आणि त्यांच्या भारताची सर्व त्यांनी स्वीकारलेले त्यांचे काम करते जे लोक स्वतःचा विचार न करतात कुठे समाजाचा विचार करतात त्यांच्यासाठी सर्वसा देतात अशांच्या पाठीचे वय राहणं की याची जबाबदारी आणि देशमुख असं त्यांनी असेल लोकांचे आहे आणि मला आनंद आहे की गेली काही मी झालं हा सतत सतत मांडतात वेगवेगळ्या व्यासपीठावर जिथं संधी मिळेल तिथंही दुधनं मांडतात आता या कामाला अधिक गती द्यायची असेल तर आपल्याला बसून काही कार्यक्रम घ्यावा लागेल त्याची अंमलबजावणी ठरवलं त्या सगळ्या ज्या जाती आहेत गोंधळे असेल दुसरी असेल बाबी असेल वासुदेव समाज असेल वंडारा असेल त्या सगळ्यांच्या प्रश्नाची मानणी करून एक सविस्तर चिपणी ही तयार करण्याची गरज आहे ती अनेकांच्याकडे आहे त्यांची एकचही केलं आहे त्याचं कारण असं आहे या ठिकाणी आधीच्या सरकारने सांगितलं की लोकसाहेवडणुका काय अत्यंत महत्वाच्या असतात ते आता नजीक आल्या देशाचे असो राज्याचे असो या होती अशा विचाराला साथ देणाऱ्यांच्या हातात सत्ता देणं हे आपलं कर्तव्य आहे ते काम आपण करायचं ते काम केल्याच्या नंतर ज्यांच्या हातात आपण सत्ता दिली त्यांच्या हातात या सगळ्या प्रश्नाचं गाठवलं हे त्यांच्या पुन्हा मांडायचं आणि संघटनेच्या शक्तीच्या दोन सातत्य ठेवून आज हा कसं सुटका उद्या तो राहायला परवा शोधून घेतला त्या स्वतःची चिकाची ही दाखवून या प्रश्नांची सहभागी करून घेणं ही तुमची ना माझी जबाबदारी आहे समाज लहान आहे तो वाटत आहे तो कुठं राहतो कुठं राहतो काय करतो त्याच्या फुल त्याची गरज नाही त्यांचं नाही पण त्यांचीही आसन सुरु करणं ही आपली जबाबदारी असेल तर ह्या सगळ्या प्रश्नांची वांधणी करून उद्याच्या सरकारच्या समोर आपण तसा आविरोध राहणार त्यासाठी काही यंत्रणा आणि व्यासपीठ या दोन्ही गोष्टीची अत्यंत गरज आहे मी या ठिकाणी गरजच सांगू इच्छितो की जे काही व्यासपीठ तुम्ही करा त्या व्यासपीठातून जे काही दुसरं मानला त्याची स्वर्ग करण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ती करण्याची भूमिका आणि देशमुख असेल किंवा न असेल ते आमचे शेतकरी असतील त्यांच्याकडून राहिले तर शेल् राजकारण क्षेत्रात त्याला समाजकारून उर्फेक्षाचा घटक हा सहभागी नसेल तर त्या राजकारणाला काही अर्थ नाही आणि म्हणून उर्फेक्षाच्या सुखद्याशी संसर्ग ठेवून त्याची करणं हे आपलं राजकारण ही भूमिका घेऊन काम करायची पाहिजे अशा सगळ्यांचे सांगून येत मी त्या गोष्टीच्यासाठी एक प्रकारचे अटखन करून द्यावा एका दृष्टीकडून महाराष्ट्रातल्या छत्तीस तुम्ही या ठिकाणी यावा माझी खात्री आहे की हा तुमचा प्रवास तुमच्या प्रवासातून तुम्ही केलेली मांदेरी वाया जाणार नाही कामं सगळ्यांच्याकडून घेतली जाईल एवढंच त्या ठिकाणी सांगतो अंतरच्या सरकारने या कामात लक्ष राखलं शिकायची केली त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि हे काम इतकं थांबवायचं नाही ते महाराष्ट्रात पोहोचतायचं सरकार दरवाजे फोटपायचं आणि लोकांच्या कर्जामध्ये याची काळजी घ्यायची अशी जबाबदारी आता आपण सगळ्यांनी मिळून घेऊ आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट